आता असं पण नाही. आजकाल तिशीपर्यंत करतात.
चांगलं होते हे. आजकाल काय काय ऐकायला येतं ना.
नाही, फसवाफसवी जास्त हे झालं. आजकाल एक की दोन मुलं आतमध्ये आई वडील काय करतात ते कळत नाही.
ट्रेन एवढी स्मूथ आहे की जाणवत नाहीये, ट्रेन मध्ये इझिली चालता येत आहे.
परतीचा प्रवास. हो,
मला ती पहिली पण मुलगी आली, ती सी ए झालेली आहे. तिने साखरपुडा केला सत्याने.
काय मस्त वाटतंय ना?
हा, इझिली वॉक होऊ शकतं.
हो, आता दुसरी चाली वॉक करायला जाग.
आणि मग ती पप्पांना बघत होती, परत स्वतःच ऑफिस बघत होती, त्यामुळे ती त्याला ओळख.
जाशील ना बरं, येऊ काय?
आणि तिची आई पाठवतच नव्हती. तिचा वाढदिवस आला ना ते.
सगळं किती रिकामी ट्रेन आहे ना, म्हणून म्हटलं चल जरा असं मस्तपैकी जरा हे करते.
पुन्हा आलं नाही ना अजून?
नाही नाही, पुणे येईल आता.
आलं की मग गर्दी होणार.
नंदिनी बोल, काय म्हणतेस, कसं वाटलं?
हाय. हा, खूप छान झाली ना आपली पिकनिक. सगळं अगदी तीर्थदर्शन वगैरे व्यवस्थित झालं.
हा
अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर, अगदी छान. आपण दोन वर्षापासून आपण ट्राय करत होतो अशी पिकनिक अरेंज करायची वगैरे असं.
हम्म हम्म
आणि आपल्या आईंना पण आपण घेऊन छान फिरवलं. अगदी आपण स्वतः अरेंज करून खूप छान अरेंजमेंट झाली. खूप छान केलं आपण. राहण्याची, खाण्याची, व- जो- फक- बरं फिरण्याची सोय पण अगदी व्यवस्थित केली. म्हणजे आपण करू शकतो ही पिकनिक अरेंज. इव्हन कोणी कोणाला जायचं असेल तरी आम्ही अगदी व्यवस्थित गाईड करू शकतो. आता कोणी कसं जा, कुठे राहा, कसं फिरा वगैरे. खूप छान अरेंजमेंट झाली. आणि दोन वर्षापासून आपण जाण्या जाण्याचं अक्कलकोट जायचंय, समर्थांचं दर्शन घ्यायचंय म्हणत होतो, ते पण अगदी छान दर्शन झालं.
हम्म
तुळजापूर भवानीचं, तुळजा भवानीचं दर्शन सुद्धा छान झालं. आई वडिला, आई, दोन्ही आईना आपण पंढरपूर चंद्रभागेमध्ये अ, स- आपल्या माऊलींचे पाय धुतले आपण.
चंद्रभागेमध्ये.
<laughs> पंढरपूर दर्शन घडवलं त्यांना, त्याच्यात सगळं भरून पावलं आपल्याला. अगदी त्यांचंही पुण्य आणि आपल्यालाही पुण्य मिळालं.
हो,
खरंच अक्कलकोट स्वामींचं दर्शन घेताना अगदी भरून आलं की आम्ही दोन वर्ष आम्ही विचार करत होतो अक्कलकोटला जाण्याचं, अक्कलकोटला जाण्याचं असं.
आणि स्वामी अक्कलकोट स्वामींचं दर्शन घेताना कसं वाटलं? छान. आमच्या मैत्रिणी तर रडल्या
हा, आम्हा सर्वांना अगदी त्या उंबरठ्यावर गेल्यावरती भरून आलं की आपण दोन वर्ष आपण ट्राय करत होतो आणि आता आपण इथे आहोत, अक्कलकोट स्वामी समर्थांच्या पुढ्यात आहोत आपण असं.
अक्षरशः. हम्म.
खूप छान झालं.
मस्त अगदी आम्ही जो पण केला होता की यावर्षी डिसेंबरमध्ये आपण जायचंच अक्कलकोटला, ते पूर्ण केला आम्ही आमचा पण आणि सक्सेसफुली पूर्ण केला.
हा, सक्सेसफुली झाले, छान झालं आणि व्यवस्थित.
येस, खूप छान झाला.
तुझ्यामुळे आम्ही पण त्या निमित्ताने बाहेर पडलो, नाहीतर राहिलो असतो घरातच. पण खरंच सुंदर झालं, मस्त.
खरंच सुंदर झालं आपलं, खूप छान.
हो ना.
आणि आणि सगळीकडे दर्शनही सुंदर झालं, कुठेही काहीही अडचण न येता गर्दी नाही मिळाली, निर्विघ्नपणे अगदी यशस्वी झाली आपली पिकनिक पूर्ण.
अजून काय बोलू शक हो, गर्दी नाही मिळाली कुठे जास्त, व्यवस्थित. फक्त एक पंढरपूरला थोडंसं आपल्याला जराशी गर्दी, मुख दर्शन झालं, पण ते पण सुंदर झालं, करावंच लागतं.
मुखदर्शन मुखदर्शन घेतलं, पण ते मुखदर्शनही सुंदर झालं, अगदी छान.
सुंदर झालं आणि ते करणं भागच झालं ते मुखदर्शन.
हा, मुखदर्शन रखुमाई तर पूर्ण दिसली आम्हाला.
हो. हा.
विठ्ठलाने आणि रखुमाईने दर्शन छान दिलं आम्हाला, खूप छान वाटलं.
हम्म, छान आहे.
सगळीकडे अगदी सगळ्यांची कृपा राहिली आणि सगळं दर्शन खूप छान झालं. पिकनिक खूप सुंदर अरेंज झाली आमची आणि आम्ही सक्सेसफुली ही पिकनिक सक्सेस केली आम्ही.
हो हो,
खरं खूप छान अरेंज झालं.
छान अरेंज झालं सर्व, मस्त मस्त.
देवाची खूप खूप कृपा राहिली.
हो
समर्थांनी सुद्धा आम्हाला बोलवलेलं, त्याप्रमाणे आम्ही पोचलो. खूप धन्य झालो आम्ही सगळं.
हो. आणि कसं ट्रेन आपली रिकामी असल्यामुळे मस्त तुमच्याशी बोलता येते मला, मला खूप बरं वाटतं एकदम.
हो, आपल्या छान गप्पा होतात. म्हणजे ट्रेनमध्ये वंदे भारतमध्ये बसलोय पण असं ट्रेनचा फील येत नाहीये आपण, अजिबात प्रवास नाही वाटत आहे.
हा हा, प्रवासच नाही वाटत आणि रिकामी आहे ना, त्यामुळे अजून मजा.
हा, आणि कुठे धक्के खात नाहीये, कुठे झेपा जात नाहीये, अगदी स्मूथली.
हा.
आमची आई तर वॉक करते.
<laughs> तुझी आई तर वॉक करते मध्ये, माझी आई तर उभी राहून बघते काय करते.
आमची आई तर ट्रेनमध्ये वॉक करते अगदी व्यवस्थित असं.
<laughs> हा, खाली आहे, खाली आहे. काय बोलली?
हा, खाली ट्रेन आहे.
नाही, पण त्यांची झोप मोड होते.
हा.
काय म्हणतेस?
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचं दर्शन छान झालं. माझ्या दोन मैत्रिणींमुळे मला त्यांचं दर्शन मिळालं आणि आमचं सगळं जे पिकनिक आम्ही ठरवलेली ती यथासांग पार पडली. सगळ्या देवांचं दर्शन छान झालं आणि खूप भरून आलं मला. दर्शन पण छान झालं.
भरून आलं तुला अगदी, आम्हाला मिठी मारून रडत बसलीस,
हो.
हो, तिला समर्थांच्या मठात तिला
ते पण सांग.
आम्हाला
एकदम भरून आलं की हे दर्शनाचा योग आला आम्हाला असं.
भरून आलं तिचं, तिला बघून आम्हाला हे झालं एकदम गदगदलं.
हो हो, छान वाटलं. प्रवासही खूप छान झाला.
हो, तिला घरात निघायला माहित नाही कधी, ती निघाली बिचारी आमच्या.
हो, ह्या वेळेला माझा योग जुळून आला.
हो, खरंच छानपैकी
म्हणजे तिच्या घरातले व्याप सांभाळून सगळं ऍडजस्ट कर.
सगळं
हा, म्हणजे यो माझा पण योग जुळून आला सगळा. मला घरच्यांनाही घरच्यांनी सपोर्ट केलं, जा बाई तू जा, आम्ही सांभाळतो सगळं.
आणि खरी गोष्ट आहे, तिच्या घरातले सर्व व्याप अगदी सांभाळून ती आली. पण हे आमच्यासाठी पण विशेष होतं की भारती येते, म्हणजे खूप छान वाटलं आम्हाला.
हे आपल्याला आम्हाला वाटलंच नव्हतं ती येते असं.
आम्हाला वाटलंच नव्हतं की भारती येईल, म्हणजे तिचं घर संसार सांभाळून एवढं सगळं ऍडजस्ट करून ती आली आणि घरातल्यांनी बरंच ऍडजस्ट केलं, हे विशेष आहे असं.
आणि दोन तीन दिवसात अरेंज झालं आपलं पटकन. हो हो, खरंच आहे.
त्यामुळे खरंच त्यांचं पण म्हणजे योगदान आहे त्यामध्ये की तिच्या येण्यामध्ये.
आणि परत आपण येऊ शकतो, लेडीजच आपण येऊ शकतो परत असं, हो की नाही?
हा, हो हो. आता आपल्याला कॉन्फिडन्स पण आला की आपण एवढं छान अरेंज करून आपला आपण फिरू शकतो असं.
हो, आणि स्वामींमुळे घरच्यांची पण व्यवस्था झाली असं म्हणायचं तू.
हो, घरच्यांची छान व्यवस्था झाली.
सगळे सगळ्या तीर्थक्षेत्री आपलं छान दर्शन झालं.
छान झालं तेच, मस्त. तुम्ही काय म्हण तू काय म्हणू शकते? बोल बोल, चार शब्द बोल. कसं वाटलं, कसं वाटलं तिकडे जाऊन? मस्त ना? दर्शन छान झालं ना? आ, थांब. पंढरपूरला गेली, त्यांचा अनुभव घेते बघ काय करते इकडनं तिकडे इकडे. बघ ना, ती मला कशी इथून तिकडे तिकडे इकडे.
हा.
ती बघ काय करते नक्की तू. आणि ह्यात पण उभे आहेत, ह्या पण उभे आहेत, मस्त एन्जॉय करतात आपल्या ट्रेनमध्ये. हिचं बोलणं झालं. वहिनी बोला या.
हा, श्री स्वामी समर्थ.
हां बोला, तुम्हाला कसं वाटलं जाऊन?
हा, आज मला अचानक सगळा प्रवास घडला.
ऐक कुठे? हां हां, प्रवास बरा
हा, आणि ते सगळं माझं क्रेडिट माझ्या जावेला देते.
नाही हो नाही, स्वामींनी बोलवलं, स्वामींच्या कृपेने झालं असं म्हणायचं, हो की नाही ग?
हो, आधी तर नक्की नव्हतंच, म्हणजे काही प्रॉब्लेम होते.
स्वामींच्या हां सा सासूमुळे सासूमुळे सासू होती घरी, पण
थोडी धाकधूक होती, जमेल का?
होती, पण झालं, व्यवस्थित झालं स्वामी समर्थांमुळे.
स्वामींच्या कृपेने झालं सगळं.
आणि पंढरपूर खूप दिवस अं, म्हणजे पहिल्यांदा म्हणजे वाटतच होतं कधीपासून जायचं,
हो, पहिल्यांदाच. हां
तो योग जुळून आला.
तो योग आला.
हां, अचानक योग आला.
अचानक योग आला.
हम्म.
तुळजाभवानी, अक्कलकोट, गाणगापूर अगदी व्यवस्थित दर्शन मिळालं आणि मनाला खूप समाधान झालं.
हो, गाणगापूर. हो, समाधान झालं, बरोबर. हो, तेच ना.
त्याचं सगळं क्रेडिट मी माझ्या जावेला देते, तिच्या कृपेने.
नाही हो, मला नको, मला नाही ते ऍक्च्युली ते स्वामींमुळे, स्वामींच्या कृपेने झाले छान, अगदी
स्वामींच्या कृपेने.
आता.
मस्तपैकी.
अरे हे नाही बोलत
बोल ग, बोल ग, ऐकू दे, आपण आम्ही पण ऐकू असं.
पण काय बोलायचं असं पण आहे ना.
बोल बिनधास्त, तुला जसं वाटेल तसं बोल.
हो, तुम्हाला तुमची मुलगी घेऊन आली ना फिरायला, सगळं कसं वाटलं?
तिकडे उभी राहणार.
जाऊ दे, ती तिचं तिचं करेल.
मी करणार बरं.
आपण गप्पा मारूया, आपण आपल्या आपल्या गप्पा मारूया.
काय जाऊ दे, काय नको ना.
काय म्हणते, कसं वाटलं तुला पंढरपूर? पंढरपूर किती दिवस चाललेलं तुझं दर्शन घ्यायचंय विठू रखुमाईचं?
खूप छान वाटलं, मस्त वाटलं.
हा
परत आपण नदीच
हा, चंद्रभागा नदीचं.
चंद्रमा
चंद्रभागेमध्ये गेलो आम्ही आणि मग तिथे पण पाय बी धुतलेले, पाय धुतलेले,
हा,
स्टॉप. हा बोल,
कारण खूप दिवस माझं चाललेलं एक दोन वर्ष की पंढरपूरला जायचंय जायचंय, तर योग आला पंढरपूरला जाण्याचा असं. आणि मग छान म्हटलं, चंद्रभागेमध्ये पाय बी धुतलेले आलो. मुलगी होती माझी बरोबर, तिने ते पंढरपूर दाखवलं, किती चाललेलं पंढरपूरला जायचंय जायचंय ते.
थांबा.
झालं.
हा बोल.
हा, तुझं पुण्य की तुला चंद्रभागेमध्ये जाता आलं, पाय धुता आले आणि मला ते भाग्य लाभलं की मला माझ्या माऊलीचे पाय त्या चंद्रभागेमध्ये धुता आले. हे मला पुण्य लाभलं किंवा माझं भाग्य असं आहे.
वा वा.
हो, तिचं भाग्य असलं तरी माझी पण इच्छा पूर्ण झाली.
हा.
असं जायचंय जायचंय. अक्कलकोटला गेलो, तिथं स्वामींचं दर्शन छान झालं. ते एक मोठं समाधान वाटलं आता.
हम्म. हो हो.
असं या वयामध्ये खूप समाधान झालं.
आणि एवढं करू शकला तुम्ही सर्व.
हा, मी करू शकले, चढू उतरू शकले किंवा जमलं ते मला आता.
हा, जमलं. हा
सगळं वाटलं नव्हतं की एवढं जमेल, पण त्या सद्गुरूने म्हणजे स्वामींनी आणलं ते व्यवस्थित.
हा,
काळजीपूर्वक गेलो आम्ही, सगळं केलं असं.
छान वाटलं.
कुठेही कसलाही
छान दर्शन झालं.
आणि सगळं हॉटेल कसला त्रास नाही ना?
त्रास न होता, तब्येतीचा कोणताही त्रास न होता तू सगळी तीर्थ
न- हा.
वंदे भारतचा प्रवास कसा झाला?
वंदे भारत छानच झाला.
<laughs> इकडनं तिकडं फिरताय तसं.
खूप खुश, खूप खुश आम्ही.
हम्म.
वंदे भारत मस्तच झाला.
बरं वाटलं असं. हं.
बरं वाटलं, छान वाटलं, नो टेन्शन कसलंच.
हो, नो टेन्शन. आणि हॉटेलमध्ये वगैरे सगळं आपलं छान खाल्लं, व्यवस्थित आहे.
हॉटेलमध्ये पण आम्ही छान, म्हणजे सगळी सोयी छान झाली आमच्या त्याच्या.
सगळ्या सोयी छान झाल्या. हो.
आमच्या वयाच्या मानाने खूप मजा केली आम्ही.
हा.
असं छान मजा केली. पोरी बाळींसाठी मुले मुलीच होत्या, त्यांच्यामध्ये एन्जॉय केला.
<laughs> म्हणजे हा, आम्ही तुम्ही करू शकाल यांच्याबरोबर.
वाटलं पण नव्हतं की असं जम करू शकू, पण कसला म्हणजे कसला प्रॉब्लेम नाही झाला किंवा कसल्या.
हा, सर्व बरोबर. हो. स्वामींचं दर्शन घेऊन कसं वाटलं?
छान वाटलं, मस्त वाटलं स्वामींचं दर्शन.
मस्त वाटलं ना? हा, तेच.
बरं.
हो, ते सांगते. म्हणजे स्वामींच्या मठात मस्त वाटलं ना?
छान मस्त होता.
मठात येऊन बरं वाटलं ना स्वामींच्या मठात?
स्वामींच्या मठात
पण पंढरपूरला पण बरं वाटलं ना? छान. आणि प्रवास बरं वाटला ना? विमानात बसल्यासारखं वाटलं असेल ना?
हो हो हो.
<laughs> छान झाला अगदी प्रवास बघ. असं पाहिजे ना, अगदी आरामात झालं सर्व, हो की नाही? पंढरपूर चंद्रभागेमध्ये आंघोळ करायची फक्त बाकी होती.
ना आंघोळ नाही केली.
पाय धुतले आपण. हा, तेच सांगते मी, आंघोळ करायची म्हटलं बाकी होती. <laughs> पण कुठे त्रास नाही झाला ना अगदी?
घातले अंगावर.
चालायचं वगैरे असं काय नाही, मस्त. आणि गाडीने फिरत राहिलो आपण मस्तपैकी, छानपैकी. तेच ना.
आपल्यासारखे ना.
शेवटी आमची आमचा प्रवास, आता प्रवास नाही म्हणू शकत काय, देवदर्शनाची ट्रिप संपली. आता आम्ही घरी जायच्या ह्याच्यात आहोत. आम्ही छान छोटे छोटे बाईट सगळ्यांचे घेतले, जरा कसं वाटलं काय ते. तर मलाही पण खूप छान वाटलं, हिच्यामुळे मी आली.
आम्ही एकमेकींच्या सोबतीने आलो आणि आम्हाला बोलवलं समर्थांनी आणि आमचा योग आला.
एक एकमेकांच्या सोबतीने आलो ॲक्च्युली. समर्थाने आम्हाला बोलवलं.
नाहीतर आम्ही दोन वर्ष ट्राय करत होतो अरेंज करायची.
हां, ते एक आहे. हां, आम्ही कोणामुळे असं नाही चाललं, स्वामींच्यामुळे हे लोक सगळे आले आमच्या, आणि त्यांच्यामुळे आम्ही आलो.
हा, स्वामींनी बोलवलं. हम्म.
ते तुम्ही आलात म्हणून आम्ही आलो, नाही तर आम्ही नाही येऊ शकलो असं, हो की नाही?
हे लोक आले, आपल्याला दोघी म्हटलं तर दोघी नाही जमलं असतं.
दोघी दोघींना जमत नव्हतं.
तर हे तुम्ही लोक
यांचा सगळ्यांबरोबरचा योग स्वामींनी जुळवून आणला आणि आम्ही स्वामी दर्शन करून आलो.
हा स्वामी दर्शन करून आलो.
आणि सगळीच आलो म्हणून मजा आली.
सगळी म्हणून आलो, नाही तर दोघी आम्ही काय आलो असतो.
काय करतो,
त्यामुळे आम्हाला बरं वाटलं, छान वाटलं, मन भरून आलं, गदगदलं मन दर्शन घेऊन, खरंच छान.
प्रसन्न झालं सगळं.
आमची एक मैत्रीण तर अश्रू आले तिचे
अश्रू आले, रडायला लागले आम्हाला मिठा मारून अगदी.
तिचे म्हणजे अश्रू वाटे तिने तिच्या तिच्या भावना व्यक्त केल्या त्या वेळेला.
<laughs> हो, ती ते स्वामींच्या दारात तिने मिठीच मारली अक्षरशः हिने आम्हाला.
म्हणजे मला बघून आलं की चला बाबा स्वामींना त्या दोघींमुळे मला योग
बाप रे. नाही नाही, असं नाही, तुमच्यामुळे आम्हाला योग आला असं म्हणू शकतो आम्ही, हो की नाही?
हा, सगळ्यांचा
जे काही
आम्ही दोघी नाही येऊ शकलो असतं.
योग स्वामींनी एकत्र जुळवून आणला. या दोघीच येऊ शकत नाहीत, स्वामींना पण माहित होतं, त्यामुळे त्याने त्यांनी सगळ्यांचा योग जुळवून आणला आणि आम्हाला स्वामी भेट घडली.
हा हो, छान झालं दर्शन, छान झालं.
छान दर्शन झालं.
स्वामी
श्री स्वामी समर्थ.
समर्थ. पूर्ण भरली आहे आता, वंदे भारत भरली आहे. नाश्ता झाला आमचा, नाश्ता केला, नाश्ता मस्त. ट्रेन फुल भरली आता पुण्याला.